खासदार देशमुख यांच्या जाहीर सत्कार सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र जिल्हा संपर्क प्रमुख यांनी ही सभा उधळून लावली. यवतमाळ नगरपालिकेत शिवसेना उबाठाने निवडणुकीत तेहतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले होते. मात्र एकही उमेदवार निवडून आला नाही. खासदार संजय देशमुख, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे यांच्यावर खापर फोडीत माजी विधानसभा प्रमुख संतोष ढवळे यांनी खासदार देशमुख यांच्या जाहीर सत्कार सभेचे आयोजन उत्सव मंगल कार्यालयात केले होते. याची माहिती मिळताच जिल्हा प्रमुख यांनी मंगल कार्यालयात जाऊन ही सभा उधळून लावली. यावेळी शाब्दिक बाचाबाची शिवसैनिकांमध्ये झाली. टेबलची तोडफोड करून सर्व बॅनर फाडून टाकण्यात आले. आघाडी तुटल्यानंतर संतोष ढवळे यांनी काँग्रेसचा प्रचार केल्याने त्यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. सेनेत राहून काँग्रेसचा प्रचार करणारा हा कुठे एकनिष्ठ आहे, त्यामुळे गद्दाराच्या जागा नाही. तर संतोष ढवळे यांनी मी पस्तीस वर्षांपासून सेनेत असून लवकरच उद्धव ठाकरे साहेबांना भेटणार असल्याचे त्यांनी सांगितले.
गड्डा गडबाजी नाही, शिवसेनेतून संतोष ढवळे याची हकालपट्टी झालेली आहे आणि ती हकालपट्टी झाल्यानंतर हा हरामखोर संतोष ढवळे बेताल वक्तव्य करत फिरत होता. इथं खासदाराचा अपमान करायचा हेतून इथं येणं खासदाराचा कार्यक्रम ठेवला फोटो लावून. खरं तर त्याला अधिकार नाही, शिवसेनेचे खासदार संजय देशमुख यांचा फोटो लावायचा सुद्धा अधिकार नाही, पण हरामखोर शिवसेनेचं नाव घेतो, बाळासाहेबाचं नाव घेतो आणि स्वतःचं पोट भरतो. अशा हरामखोर कार्यकर्त्याला शिवसेना स्टाईल दाखवायला इथं यवतमाळ जिल्ह्याची शिवसेना आली होती. या ठिकाणी मग आम्हाला दिसलं की संतोष ढवळे यांनी त्याचे बेताल कार्यकर्ते इथं बा खासदार अपमान करणार करणार आहे असं आम्हाला माहीत पडलं आणि शिवसेनेचा अपमान करणार आहे हे शिवसेनेला आव्हान देण्याची भाषा करत होता. त्याला आज आम्ही त्याची जागा दाखवून दिलेली आहे.
सर्वप्रथम यवतमाळ नगर परिषद दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये खासदार विदर्भ संजयजी देशमुख हे विदर्भाचे नेते आहात. मी पस्तीस वर्ष शिवसेनेचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आजपर्यंत चुकलो नाही, भविष्यात चुकणार नाही. तीन वर्षापहिले खासदार या ठिकाणी आले, त्यांनी आम्ही जीवाची बाजी करून त्या ठिकाणी निवडून आणलं. त्यांना तिकीट मिळाल्यानंतर सगळ्यात प्रथम बळी मला केलं, माझं जिल्हा प्रमुखपद पाडलं, तरी मी नाराज झालो नाही, कारण उद्धव साहेबांना आलेलं संकट हे सगळ्यात मोठं होतं, आमच्यावरचं संकट हे कमी होतं. म्हणून आम्ही उद्धव साहेब, बाळासाहेब आणि मातोश्रीकडे पाहून आम्ही निर्णय घेतला की उद्धव आपल्या संजय देशमुखला निवडून आणायचं. सगळ्या मी आणि माझ्या कार्यकर्त्यांना रक्ताचं पाणी केलं. मी सुद्धा यवतमाळ विधानसभा लढलेलो आहे. चौपन्न हजार मतं मिळाले मिळाले फक्त बाराशे मतांनी पराभूत झालो होतो. दुसरी निवडणूक मी चाळीस हजार मतं घेतली. कोणी म्हणत असेल का संतोष ढवळे भ्रष्टाचारी आहे, तर मी त्या लोकांना सांगतो, माझी प्रॉपर्टी ज्या ज्या ठिकाणी असाल तुम्ही शोधा, मी तुमच्या नावाने सातबारा उद्या करून देतो. उद्या मी रजिस्टर बसतो, जे जे कागद आणन त्यांना माझ्या नावाचे प्लॉट करून देतो. सगळे प्लॉट, शेती, स्विस बँकेचा पैसा सगळं करून देतो. एक आणि आजच्या निवडणुकीमध्ये आम्ही सन्माननीय खासदार संजयजी देशमुख यांनी अभूतपूर्व यश काँग्रेस सेना युती झाल्यानंतर तोडलं. मलाच त्यांनी समितीमध्ये घेतलं.
संपर्क प्रमुख घेतलं, जिल्हा प्रमुखाला घेतलं आणि आम्ही कीर्ती गांधी, बाळासाहेब आणि काँग्रेसचे नेते आम्ही सगळे पदाधिकारी बसून युती केली. मग संजय देशमुख आले, त्यांनी फायनल केलं. त्यांनी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये का युती झाली, अध्यक्षपद काँग्रेसचा वीस ते बावीस सीटा आम्हाला दिल्या. मी यांनी असं काय केलं, रात्रभरात कोण्या पक्षाची जुळवाजुळव केली, कोणाकडनं आर्थिक लाभ घेतला आणि त्यानंतर युती तोडल्यानंतर फक्त बारा लोक शिवसेनेचे होते जे आंदोलनामध्ये होते, तेहतीस लोक तेवीस लोक असे होते की ज्यांनी शिवसेनेचे कधी आंदोलनामध्ये नाही आहे त्यांना उमेदवारी दिली, ज्यांनी इतर पक्षांना नाकारलं त्यांना उमेदवारी दिली. माझं म्हणणं आणि संजय देशमुखचं म्हणणं एकच होतं की आठ सीटाच्या वर आलं पाहिजे. खासदार आहे, खासदाराचा अपमान होता का म्हणे, असं ठरवणं का चुक आहे, गुन्हा आहे का? आणि मी त्या दिशेने पाऊल टाकले. यांनी रात्रभर तिथे तोडून टाकली, मलाही बोलवलं नाही, कोणाला सांगितलं नाही आणि मग काहीतरी ते प्रकार घडला. आम्ही सन्माननीय जिल्हा संपर्क प्रमुख आपले जे आहे आपले संजय देशमुख यांनी अभूतपूर्व यश मिळालं, त्यांचा कुठेतरी सत्कार झाला पाहिजे. त्यांना खूप मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि त्यांच्या या मेहनतीला फळ आलं म्हणून सत्कार घेणार होतो आम्ही. परंतु सत्कार मूर्तीकडे निरोप पडला, आम्ही काय तज्ज्ञ मंडळी पाठवले, फोन केले, पण ते आले नाही. नाही आले तर आता हे लोक आले, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, त्यांना म्हटलं तुमचं काय म्हणणं आहे सांगा मला, समजून सांगा. तर त्यांनी काही सांगितलं नाही, ते आतमध्ये गेले. मी माझ्या लोकांना सांगितलं आपण एकनिष्ठ शिवसैनिक आहे, ते आपल्याच पक्षाचे आहे, काही वादविवाद करू नका, त्यांना जे करते करा. लोकशाहीमध्ये उपवासात्मक आंदोलन करणं हा आमचा धर्म आहे, तसा त्यांचाही आहे. पण त्यांनी काय केलं, आम्ही स सत्कार मूर्तीचे फोटो लावले, त्यांनी फोडून टाकले, तोडून टाकले. त्या अपमान त्यांनी केला का आपण सन्मान केला, हे आता वंदनीय बाळासाहेब ठाकरेच्या मातोश्री आणि उद्धव साहेबांनी ठरवलं पाहिजे. एकनिष्ठ कोण आहे यांनी ठरवलं पाहिजे. मी जर असाल गद्दार तर मला पक्ष हकालपट्टी करा, आणि हे जर गद्दार असाल संजय देशमुखपासून राजेंद्र गायकवाड, किशोर इंगळे, त्याच्यासोबत जेवढे चेहरे आहे ते जर गद्दार असाल आजच गाडगे महाराज अभियान साफ करा, आम्ही यवतमाळची जबाबदारी घ्यायला तयार आहे. आणि अशा वेळेस त्यांनी पक्षाने माझी हकालपट्टी केलं, मलाही वाईट वाटलं, माझ्या सहकाऱ्यांनाही वाटलं, जे लोक मला मानतात लाखो लोक त्यांनाही वाईट वाटलं. तरी पण मी म्हटलं की माझी हकालपट्टी झाली काय हरकत नाही, परंतु मला उद्धव साहेबांचं दोन शब्द बोलू तर द्या, माझी चुकी काय आहे. त्यांनी मला सांगितलं संतोष, उद्धव साहेब आणि तू आणि मी तिघे फेस टू फेस चर्चा करू, त्यानंतर जे साहेब निर्णय देतील ते मला मान्य आहे आणि मी त्या क्षणाची प्रतीक्षा करत आहे.